गाडी गर्दी भरपूर.
आता घराला आमचं.
केक तर घेतलंच नाही.
राहिलं. नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज शुक्रवार आहे आणि वेळ दुपारची आहे. तर तुम्हाला एक दाखवायचं होतं. तर आमच्या घराच्या पाठीमागं असं मोठं गटार आहे आणि या गटारात परवा दिवशी मी मोठी धामीन बघितली, जवळजवळ 6-6.5 फूट असेल. तर भरपूर भारी वाटलं बघायला. लांब होती त्यामुळं बघितलं आणि ते काय वर येऊ शकत नाही, त्यामुळं काही भीती नाही. तर असं आमच्या इकडचं वातावरण आहे आजचं. आभाळ थोडं आहे आणि थोडंसं ऊन पण पडलेलं आहे. तर आज आम्ही जाणार आहे दिघंचीला, म्हणजे गावी जाणार आहे मी. तर माझ्याकडे ज्या भाजीपाला होता बुधवारी आणलेला, परवा दिवशी बाजार झाला आहे, तर तो भाजीपाला मी सगळा एका पिशवीत भरून नेणार आहे. तर या पिशवीमध्ये भेंडी आहे. तर हे सगळं एकत्र मी करणार आणि घेऊन जाणार आहे गावाकडं. तर आता ह्या सगळ्या शेंगा अशा अख्ख्या नेऊ शकत नाही, तर मी तुकडे तुकडे करून ह्या शेंगांची नेणार आहे. आणि या पिशवीमध्ये एक नाही गवारीची शेंग ठेवली होती. तर गवारीची शेंग आता बघू चांगली राहिली आहे का का वाळली आहे काय माहिती. तर चांगली आहे. सोयाबीन आणि गवारी दोन्ही शेंगा ह्याच्यात आहेत. तर चांगल्या राहिल्यात शेंगा. आता वातावरण असं आहे ना, जास्त ऊन पडत नाही, त्यामुळं शेंगा चांगल्या राहिलेत. आता हे सगळं मी एका पिशवीत भरते आणि गावाकडे घेऊन जाते, कारण आता येणार नाही 4-5 दिवस तर आम्ही, त्यामुळं हे वाळून जाणार इथं. तर ह्या शेंगा आता ह्या पिशवीमध्ये भरते. थोडीशी कोथिंबीर आहे ह्याच्यात. आता हे कोथिंबीर तर अशीच घेऊन जायचं आहे. तर या शेंगाचे सालं मी काढले नाही, सालं सकटच भरून ठेवणार आहे शेंगा, कारण की या वाळत नाहीत शेंगा. जर साल काढले सगळं तर वाळतात शेंगा, त्यामुळं साली सकट ठेवायचं. आणि हा दोडका पण याच्यात टाकते. भेंडीची पिशवी हे पण याच्यामध्ये भरून ठेवते. तर गवारी आणि पावटा एकत्रच ठेवते मी आता. तर इथं पिशव्या आहेत, अशा पिशव्या ठेवतोय आम्ही. तर आता या पिशवीत भरते.
इकडं TV बघायचं चाललंय अभिज्ञाचं जेवत जेवत. आणि इकडं मी गोलूला झोपवलंय, कारण की मला गोलू बॅग भरून देत नाही, सगळे कपडे विस्कटून बाहेर फेकतोय बॅगेतली, त्यामुळे त्याला झोपवले. आता मी निवांतपणे बॅग भरू शकते. पुढचा विवास आहे आमच्या घराचा. आणि माझी झाडं बघा, झाडं न चुकता मी बघत असते रोज. जास्वंदीचं झाड पण चांगलं आलंय, ते दिसते बघा कळ्या तुम्हाला दिसते का बघा. झेंडूचं पण चांगलं फुललंय झाड. आता मी गावाला गेल्यावर पाऊस पडला तर ठीक, नाही तर पाणी घालायला लागणार आहे कुणाला तरी इथं. आळूचं पान बघा कसं पडले खाली, कोणी तर पाय दिलाय बहुतेक झाडावर, त्या आळूच्या पानावर. तशी सगळी माझी झाडं आहेत. तर आता मी बॅग भरते. आणि ते बघ.
आता मी, आता मी.
हे काय असलं? आता आम्ही स्टँडवर आलोय. आज दुसरा दिवस आहे. काल जायचं होतं पण काल पावसामुळं काही आम्ही गेलो नाही. बघा चाकू ठेवतात. पाऊस लय आला 4-4:30 वाजता, त्यामुळं काही गेलो नाही, कॅन्सल केलं. मग आता सकाळ, आज शनिवार आहे, सकाळच्या गाडीनं जाणार आहे 7:45च्या. बसलो स्टँडवर, स्टँड पाठीमागं आहे कासेगावचं. गाडी यायला अजून 10-15 मिनटं आहेत, तर आता वाट बघायची गाडीची. गाडी काय वेळेत कधी येत नाही.
खारे शेंगदाणे, लेमनच्या गोळ्या, लाल वाटाणे, खारे डाळ. घेतलं खारे शेंगदाणे, लेमन गोळी, शेंग.
आम्ही कराड सोडले आणि कराडमध्ये 8:30ला गाडी थांबली होती. ते 8:30ला गाडी पोहोचली आणि 15-20 मिनटं थांबली कराडमध्ये चहा प्यायला. आता निघाले कराडमधनं. आता तिकडचे आटपाडीपर्यंत तिकीट काढलेलं आहे, कारण की आटपाडीत गेले की गाडी जास्त वेळ थांबते, त्यामुळं मग आटपाडीतनं उतरून दुसऱ्या गाडीत बसून जाणार आहे आम्ही. तर आटपाडीला कधी पोहोचते काय माहिती, बघूया आता. गाडी गर्दी, आजीबाई बसले.
तुम्हाला कुठं उतरायचं?
काय पाऊस झालाय की? होय. इकडं चला, तिकडं काय सरळ चाललाय. गोल्या खुश झालाय किती, आजीला भेटणार आहे म्हणून. आहे नाही गोल्या? आहे कसा पळत चाललाय पुढं आजीकडं. घराला आमचं. काढ की तू.
चिप्स घेतलंच नाही.
राहिलं. घाण झालं खरं माती. काय पडलं इथे पान? काय झाडाला पाली फुटली बघा. मागच्या महिन्यात पूर्ण वाळलं, म्हणजे सगळं पाणी निघून गेली होती.
नुसता फांद्या दिसायला.
हा, आता सगळं भरलंय नुसतं. किती भरले बघा लिंबू, सगळीकडे लिंबच आहे ती, नाही का? सगळीकडनं नुसती लिंब लिंब आहेत सगळे.
लखडले.
मग
का टाकले कशाला? सेट बॉक्स बदलून टाका आपण.